दिवसापूर्वी सर काय चॅलेंज घेऊन फॅमिली जॉईन केली सर ही?
मॅडम, मी एक 6 ते 7 महिन्यापूर्वी सरांना म्हणजे एका ग्रुपवर ऍड आलेली, त्यातून कॉन्टॅक्ट केलेला.
Yes sir.
तिकडे बंद आहे.
आणि नंतर 2-3 दिवस मी राहिलो त्यांच्याबरोबर आणि नंतर सोडून दिलं त्यांना.
Yes yes sir, yes sir.
मी म्हटलं की वेगवेगळ्या उपायानं आपले वजन कमी होऊ शकतं.
येस.
पण नंतर आता मला एक 15 ते 20 दिवस जाणवायला लागलं की आपलं वजन आपण स्वतःहून तर कमी करू शकत नाही, आपल्याला कोणतरी गाईडनेस करणारा पाहिजे.
येस.
म्हणून परत सरांना मी कॉन्टॅक्ट केला.
6 महिन्यानंतर पुन्हा सरांना कॉन्टॅक्ट केला.
सरांनी पण हा पुन्हा पुन्हा सरांना कॉन्टॅक्ट केला.
Yes sir.
नंतर सरांनी मला परत झूम ॲप डाउनलोड करायला लावली, शेअर लिंक केली.
Yes.
Hello, link share केल्यानंतर मी सुरुवातीला म्हणजे कंटाळा करायचो उठायचा 5-6 दिवस.
Yes sir. Yes sir, yes sir.
पण सर सातत्यानं सकाळी फोन करणार
Yes.
आणि जॉईन करणार. आणि आता 3 ते 4 दिवस झालं हे सकस संतुलित आहार फ्रेश मागवलंय ना,
Yes sir.
इतकं फ्रेश वाटतंय आणि एनर्जेटिक वाटतंय. आणि संध्याकाळी बरोबर 10-10:30ला झोप येते आणि सकाळी बरोबर 5:10ला उठतोय मी.
Yes sir. By background काय करताय सर आपण?
मी हे करतो, खत औषधाचे दुकान आहेत माझे मॅडम, शेतीची.
Yes yes sir. Yes, all participate बघू शकताय. सरांना 7-8 महिन्यापूर्वी सरांनी सांगितलं होतं. सर जॉईन झाले 3 दिवस जॉईन केलं सरांनी आणि सरांनी सोडून दिले की स्वतःहून वजन कमी करणार म्हणून. पण सरांच्या लक्षात आलं स्वतःहून काही होत नाही. कुणीतरी आपल्याला गायडन्स करणारं असलं, मार्गदर्शन करणारं असलं, कम्युनिटी पाहिजे एक, नक्कीच अमेझिंग असा बदल होणार आहे. तर 3 दिवसात एवढं अमेझिंग आणि फ्रेश वाटतंय तुम्हाला, फक्त 3च दिवस झाले. किती वजन वाढलेलं आहे सर तुमचं?
मॅडम, माझं वजन आता 80 किलो आहे. मला एक 10 किलो वजन कमी करायचे.
येस येस सर. आता कॉन्फिडन्स आला सर, 10 किलो वजन कमी होणार आहे तुमचं.
100%.
येस सर, आज कॉन्फिडन्स पाहिजे सर. आणि प्रॉपर कोचला तुम्ही जर फॉलो केलं, कोचचं मार्गदर्शन घेतलं, सर अमेझिंग असं गायडन्स करतात, तर नक्कीच सर तुम्हाला 3 महिन्यात तुमचं हे 10 किलोचा फॅट लॉस होणार आहे. नक्कीच बघू शकता ऑल पार्टिसिपेट सरांचा कॉन्फिडन्स. 7-8 महिन्यापूर्वी तेव्हा सरांचं ऐकलं असतं, जॉईन झाले असते ना सर, आतापर्यंत एकदम हेल्दी आणि फिट असते तुम्ही.
हा, एकदम स्लिम बॉडी झाली असती.
पुढे हे करते.
येस सर, स्लिम बॉडी झाली असती. 8 महिने सरांनी आपले घालवले. ठीक आहे सर, अजूनही उशीर झाला नाहीये, वेळेवर तुम्ही जॉईन झालात आणि अमेझिंग असा तुम्हाला रिझल्ट येणार आहे सर, 100% येणार आहे. फक्त कोचचं गायडन्स घेत राहा, फॅमिलीला जोडून राहा आणि सातत्य टिकून ठेवा सर. आता सोडू नका सर.
नाही, ठेवलंच पाहिजे मॅडम. केलं तर होणार आहे, नाही केलं तर नाही होणार.
येस, केलं तर होणार आहे, नाही केलं तर काहीच नाही होत. फक्त मनाशी ठरवलं पाहिजे की येस आपण करणार आहे आणि होणार आहे म्हणून, तर नक्कीच होणार आहे सर.
हा.